वळूया पुढल्या बातमीकडे. Narendra Modi लालकृष्ण अडवाणींच्या भेटीला. पंतप्रधान पदाच्या शपथविधीआधी त्यांनी भेट घेतलेली आहे. Narendra Modi नऊ जूनला पंतप्रधान पदाची शपथ घेत आहेत. तसंच त्यांनी मुरली मनोहर जोशी यांची देखील भेट घेतलेली आहे. नऊ जूनला पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा Narendra Modi शपथ घेत आहेत. त्या अगोदर त्यांनी भाजपच्या या दोन ज्येष्ठ नेत्यांची भेट घेतली आहे, त्यांचे आशीर्वाद घेतले. पहिल्यांदा त्यांनी लालकृष्ण Advani यांची भेट घेतलेली आहे आणि आता ते मुरली मनोहर जोशी यांच्या भेटीला आलेले आहेत. आपण चित्रांमध्ये पाहतो आहोत, दोन्ही ठिकाणची ही दृश्य आहेत, ज्या दृश्यांमध्ये आपल्याला Narendra Modi हे दोन्ही भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना भेटताना आपल्याला दिसत आहेत. लालकृष्ण Advani आणि मुरली मनोहर जोशी या दोघांनाही ते भेटलेत आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. नऊ जूनला पंतप्रधानपदी पुन्हा एकदा मोदी विराजमान होतील. त्या अगोदर त्यांनी भाजपच्या या ज्येष्ठ नेत्यांना भेटून त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांचे आशीर्वाद घेतले.